AyyyoPrematHeHiAsta. हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay, part आहे one hundred three. So part one zero two मध्ये बघितलं होतं आपण, Ashvikala बरं नसतं तर Shubh हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून सुवीक्षाला बोलावतो. Then Ashvika Shubhचं बोलणं होतं तर तसंच Ashvika सांगते की मला बोलायचं नाहीये तुझ्याशी आणि काही कॉल मेसेज पण करू नको तुझं, सो प्लीज हे चालला जा. अँड then Shubh तसंच निघून जातो. सो आता पुढे बघू काय होईल, कसं होईल. इव्हनिंग सेवन फोर्टी फाईव्ह Ashvikala discharge देतात हॉस्पिटलमधून आणि मग तसंच सुवीक्षा घरी घेऊन जाते Ashvikala आणि कोणालाही काहीही सांगत नाही घरात. आणि मग Shubh करतो सुवीक्षाला मेसेज की आता कुठे आहे आणि डॉक्टर काय बोलले, तर सुवीक्षा बघते फोन, तर Shubhचं नाव दिसताच फोन परत ठेवून देते, कारण Ashvika समोरच बसलेली असते, सो म्हणून. बापरे. <laughs> आणि मग तसंच पंधरा मिनिटने सुवीक्षा बाहेर येते, हॉलमध्ये बसते आणि Shubhला मेसेज रिप्लाय करते की आताच आली डॉ-, दीला घेऊन घरी आणि डॉक्टर बोलले की ज्या गोष्टीमुळे स्ट्रेस वाढत होता त्या परत होऊ देऊ नका आणि होईल तेवढं कामात स्वतःला बिझी ठेवा. आणि बाय the way मी घरी कोणालाही सांगितलं नाही, because दी बोलली की नको सांगू असं, म्हणून नाही सांगितलं. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग Ashvikala message करतो की सॉरी Ashvika, मी तुला मेसेज करत आहे, पण जर तुला इतकंच नकोसा झालाय मी तर मला ब्लॉक करून टाक तू, कारण मला राहणार नाहीये तुला कॉल मेसेज करण्यापासून, मला तुला हर्ट करायचं नाहीये, पण बोलायचं आहे तुझ्याशी, तुझ्याबद्दल, आपल्याबद्दल, तब्येतीबद्दल, जस्ट बाकी काही नाही बोलायचं आहे ज्यामुळे तुला त्रास होईल. सो प्लीज बोलशील तेवढं तरी, बोलू पण नको, हवं तर मला फक्त एक मेसेजवर रिप्लायवर सिम्पली एक दोन शब्दात केली तरी चालेल, करशील ना तेवढं? हा पूर्ण मेसेज Shubh वाचून घेतो आणि तसंच सेंड करतो Ashvikala. Okay, message receive होताच Ashvika phone बघते तर मेसेज लॉंग असल्यामुळे तसंच रीड करायला घेते आणि रीड करून जस्ट फोन बाजूला ठेवून रूममध्ये शांत लेटून असते, विचार करत की काय करू, काही कळत नाहीये, किती पण लांब जायचा विचार करत आहे तर हिंमत का होत नाहीये, काय झालंय मला एवढं अटॅच्ड व्हायला, बापरे. खरंच काही लोक खरं बोलतात, पूर्ण माहीत न करता किंवा पूर्ण माहिती मिळतपर्यंत लग्नाचा विचार केलाच नाही पाहिजे कोणत्याही मुलासोबत, कारण हे असं काहीतरी घडल्यानंतर पण सोडून जाता येत नाही. मी तर फॅमिलीमध्ये सांगून बसले, सगळे भेटून बोलून आहेत, आता काय म्हणून कोणाला काय सांगू काहीच कळत नाहीये. असाच विचार करत Ashvikala झोप लागून जाते. फायनली Ashvika झोपी गेली आणि Shubh असतो घरीच, पण काही वेळाने फ्रेंडचा कॉल येतो तर तो बाहेर जाऊ बोलत असतो, तर Shubh चालला जातो हा विचार करून की घरी बसून बोर होईल, आठवण येईल म्हणून. आणि तसंच बाहेर जातो तर तो फ्रेंड बोलतो की चल मस्त कॉफी पिऊन येऊ, मूड पण फ्रेश होईल, बरं वाटेल. <laughs> Then दोघे जायला निघतात तर एका कॉफी शॉपमध्ये जाऊन बसतात आणि तीन कॉफी ऑर्डर करतो तो मुलगा. तर Shubh विचारतो की अरे आपण दोघेच आहे ना, मग थर्ड कॉफी कोणासाठी आहे? तर तो बोलतो की अरे वेट वेट, कळेल तुलाही. तर Shubhला वाटतं की असेल कोणीतरी फ्रेंड वगैरे. Then दोघेही असंच बोलत बसलेले असतात कॉफी शॉपमध्ये. <laughs> तर इतक्यात येते Ayesha Verma. आत एंट्री करताच डोअरकडे Shubhचं लक्ष जातं आणि तसंच बघून ओळखून घेतो आणि सेम टाइमला शॉक पण होतो आणि तसंच उभा होतो. ओ my God. तर आयशा येते, then तो फ्रेंड बसायला चेअर देतो आयशाला. तर आयशा त्याला thank you बोलत चेअरवर बसते आणि मग Shubhला स्माईल करत बोलते की हाय Shubh, please sit. तर तो फ्रेंड पण बोलतो की अरे Shubh बस ना, तू का उभा राहिला? हां. <laughs> तर Shubh त्याला तसंच रागात बघत बोलू लागतो की तू खोटं बोलून का घेऊन आला मला? तुमचा हा सगळा प्लान होता ना? आयशाला बघत बोलतो, तू मला Ashvikaपासून लांब करायचा परत आली आहेस ना? तुला आम्ही सोबत आहे ते बघवत नाहीये ना? जोरात ओरडून बोलतो, बोल ना, मी काय विचारताय ते सांग मला. काय चाललंय तुझं नक्की? तुला काय हवंय? हा आयशा. जोराचा आवाज ऐकून लगेच आजूबाजूचे लोक बघायला लागतात. तर मॅनेजर येऊन लगेच बोलतो Shubhला की सर काय झालं, काय इश्यू आहे? तर Shubh त्यालाही रागात बघायला लागतो. तर तो फ्रेंड लगेच बोलतो त्या मॅनेजरला की काही नाही झालंय, प्लीज तुम्ही जा, मी बघून घेतो. Then ते चालले जातात. ओके. तर आयशा बोलते कि क्या हुआ Shubh, इतना क्यों चिल्ला रहे हो? प्लीज बैठ जाओ और शांति से बात करो, और जो भी पूछ रहे हो ना वो सब बात करने ही मैं यहाँ पे आई हूँ, और इस पे चिल्लाओ मत प्लीज. मैंने ही इसे बोला था आपको यहाँ लेके आने, because मेरे बुलाने से आप आने वाले नहीं थे, ये पता था मुझे, सो इसलिए मैंने कहा. Next part is coming soon guys. Style कशी वाटली एडिटिंगची प्लीज सांगा ना. पार्ट वन झिरो फोरमध्ये बघू नक्की आयशासोबत काय काय बोलणं होतं Shubhचं आणि हे सर्व Ashvikaला स्वतः सांगणार की हेही दुसऱ्याकडून कळणार आणि त्यावर Ashvika पुन्हा कशी रिॲक्ट करेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer Shubh.